केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड व घनसावंगी तालुक्यातील इतर राजकीय पक्षांना ओहोटी लागली तर सतीश घाटगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली विविध पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी भाजपात प्रवेश करत असल्याने भाजपाला भरती लागली असल्याचे चित्र सध्या सर्वत्र दिसून येत आहे. नुकताच महाकाळा गावातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा भाजपात प्रवेश झाला आहे. अंबड तालुक्यातील महाकाळा येथील शिवसेनेचे विभाग प्रमुख शैलेश कव्हाळे, शाखा प्रमुख ज्ञानेश्वर कव्हाळे, गणेश शिंदे यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन भाजपामध्ये जाहीर प्रवेश केलाय. भाजपाच्या माध्यमातून जनसेवा कार्य समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्याचा संकल्प त्यांनी केलाय. सर्वांचा सत्कार करून पक्षात स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपाचे उपाध्यक्ष संतोष जाधव, युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष प्रणित हर्षे यांची उपस्थिती होती. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह कय्युम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.